शिवसकाळ मंडळी, कसं काय, बरं आहे ना? पुन्हा एकदा आपण घेऊन आलो संदेशच्या गावात. संदेशच्या गाव ही गाव आपण हा ब्लॉग चालू केलेला आहे कालपासून, तो आता परत कंटिन्यू करूया. तर सगळे उठलेले आहेत, आता फ्रेश वगैरे होत आहेत. हा रियांश परत त्यांनी सकाळपासून मस्ती चालू केलेली आहे. तर त्याची काय मस्ती काय थांबत नाही कालपासून. ही आपल्या आज्ञा परत गुड मॉर्निंग आज्ञा, शिवसकाळ आज्ञा, शिवसकाळ. ही आहे खामाक्षी चिकू, शिव सकाळ चिकू, शिवचकल शिवचकल चिकू, चिकू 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 शिवचकल. आणि ही आहे दिव्या, दिव्याचे शिवचकल शिवचकल चिकू. यांचं अजून आवरायचं बाकी आहे. यांचं आवरलं तरी काय हे आवरल्यासारखे दिसतच नाहीत. इकडं नाश्त्याचं काम चालू आहे का क्वार्टर भरतोय काय समजत नाही, पण काहीतरी करतोय. आणि ह्यांचा काय नंबर लागलेला नाहीये अजून. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? मम बाहेर आहे ना पिंपळ एवढा भरलाय, जा दे, चल. जा दे पाणी, त्याला पाणी हवंय. ही पारोशी, ऋषभची पारोशी.
चंद्रपूरमधील भद्रावतीचे तहसीलदार राजेश भंडारकरांसह नायब तहसीलदार सुधीर खांडरेंवर निलंबनाची कारवाई. तहसील कार्यालयासमोरून शेतकऱ्याने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यानंतर दोन्ही अधिकारी प्राथमिक तपास.
मंडळीनो, काय कसं काय आता सगळे आवरावरी चालू चालली आहे आणि मी आता सगळं आवरून बसलोय, फक्त चहा वगैरे घ्यायचा आहे. तर बघू आता आपल्याला कधी नंबर लागतोय चहाचा, तर चहाची वाट बघूया. आणि हे सगळे खाऊन पिऊन दणदणीत झालेले आहेत, फक्त आंघोळी करायची बाकी. ही पारोशे इकडे, पारोशे हिला मळमळतंय नुसता, हिला हा बोट लागत इथं गुदगुदी की मया. हिचं हिचं नाव काय आहे? हिचं नाव काय आहे? मायला. ए मायला, मायला हात काढ साईडला. अरे वा, किती गोड दिसते मायला. हो मायला, मायलाच्या डोळ्याला काहीतरी लागलंय, फोडी आलीये. कसला पुवा? तुझं नाव काय? दिव्यांशी. छी छी, दात ब, दात दाख, दात दाख. ई खाल्ले उंदराने खाल्ले. पप्पाला विचार. दिव्या दाखव दात, दात दाखव दात. ई करी ई जमतंय की नाही जम रहा है?
ई करी.
तू दाखव दात. या उंदराचा दात बघा कसे आहेत. हा फट्या पडल्या दाताला याच्या. हा रियांश, ह्या रियांशची बहीण आज्ञा. मंडळींनो, आपण आलेलो आहोत आता मच्छी मार्केटला मच्छी घ्यायला सकाळी सकाळी. तर मच्छी बघू शकता गर्दी किती आहे. आणि आपल्या संदेश भाऊने मच्छी वगैरे घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता घेऊन उभे राहिलेले आहेत. तर आतमध्ये गर्दी आणि पाऊस पण चालू झालेला आहे, तर पाऊस पण खूप चालू आहे. आम्ही मार्केटला संदेश तिकडे काहीतरी घेतोय आणि मच्छी बघू शकता खूप गर्दी आहे आणि खूप मोठ्या मोठ्या मच्छी असं आहेत वगैरे. तर अशा प्रकारे. आणि भाऊ ऋषी भाऊ आपल्याला मच्छी दाखवते किती घेतले. मच्छी मच्छी मच्छी. आज मच्छी खायचा सगळ्यांचा प्लॅन होता, मच्छी सगळ्यांना खायची होती. तर मच्छी मार्केटला येऊन आता आम्ही मच्छी घेतलेली आहे. तर पावसामुळे थांबलोय. तर मच्छी बघू शकता केवढी मोठी मोठी मच्छी आहे. आणि ही अंडी, काका माशामधून अंडी काढतायत, केवढे अंडी आहेत बघा, कसले मोठे मोठे मच्छी आहे बघा. तर आम्ही कोळंबी वगैरे घेतलेली आहे. तर मग कोळंबी घेतले, बोंबील घेतलेत आणि काहीतरी मुशी वगैरे घेतली. आता थोडंसं चिकन घ्यायचं आहे, चिकन पण फ्राय करणार आहोत. आणि आता आम्ही निघतोय. मंडळींनो, मार्केटला खूप गर्दी आहे. आज संडे असल्यामुळे लोक सगळे मार्केटला आहेत, गर्दी आहे खूप. तर आम्ही मच्छी वगैरे घेतलेली आहे, आता आम्ही निघत आहोत. तर अजय भाऊ आपली गाडी काढतायत, संदेश भाऊ पण गाडी घेऊन निघाले आहेत. तर आपण पण आता निघत आहोत. तर मग चला, आमचा घेऊन झालेला आहे. आता चिकन बाकी आहे, वाटतं चिकन घेतलंय की नाही माहीत नाही. तर आम्ही चिकन पण घेणार आहोत आणि तिकडे निघणार आहोत. आम्ही निघतो आहे. खूप गर्दी होती मार्केटला, खूप गर्दी. मंडळींनो, जे आम्ही मच्छी वगैरे आणली होती ती आता साफ करायला बसलेली आहेत. आम्ही साफ करायला माणसं आणली होती मुंबईवरनं. तर कौल फ्रायचं पण काम चालू आहे. तर कौल फ्राय संदेश भाऊ कौल घासतोय आणि इकडे मच्छी साफ करायचा कार्यक्रम चालू आहे. रितिका आणि प्रणाली कोळंबी साफ करतायत आणि कशी साफ केली. आणि इकडं आमची मंडळी चिकन साफ करतायत. तर आतमध्ये स्वाती मॅडम काय करतायत बघूया. अच्छा गावात पडलो असतो दादा.
आणि इकडे बघा मच्छी अर्धी साफ करून ठेवलेली आहे. हे आहेत बोंबील आणि आहे मुशी. मुशी बघा कशी साफ केली. आता ही रवा मिक्स करते आणि रवा मिक्स करून तुम्ही काय केलात? भाकऱ्या टाकायच्या त्यांनी आज. अरे मोठं काम केलंय, भाकऱ्या टाकायचं काम केलंय. आणि ही काळी मंडळी काहीतरी करतायत. पहिली काय गोरी होती दादा.
मी मच्छी फ्रायचं मसाला करते.
मच्छी फ्रायचा मसाला चालू आहे.
हा,
आणि ही लोटूर मंडळी
त्याच्यामध्ये रवा टाकायचं, नंतर पीठ टाकायचं.
रेसिपी सांगतायत, तशी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे.
हा, त्याच्यामध्ये हळद टाकायचं, पीठ तांदळाचं पीठ टाकायचं, त्याच्यामुळे ती क्रिस्पी होते थोडीशी.
हा अजून
हळद टाकली की मसाला टाकायचं. तुमच्याकडे अजून काय काय असेल, धना जिरा पावडर, गरम मसाला वगैरे ते पण तुम्ही टाकू शकता.
हा यांचा फोटो चालायचा होता, तो फोटो चाल आता कर आता आता वा वेली दूध तू पण तल आता तल अ तल ग आता तल.
आम्ही आली होती तेव्हा तू तो बोलला की तू ते तू तर तू तू तर गेलेली.
काय तू काय थांगा तिला तू तर दिली ती. आणि ही आज्ञा बघा किती गोंडस बाळ, एकदम निरागस शांत, त्याला काय एक नाही काय दोन नाही, त्याला कोणाला त्रास नाही, मस्तपैकी एकटंच खेळत असतं हे. आणि हे रडवायची कामं करतायत लागेल. तर मंडळीनो आपलं मच्छी फ्राय वगैरेचा कार्यक्रम चालू आहे. तर थोड्या वेळाने कसं बनतंय वगैरे बघूया आणि मग बनवूया. आता मच्छी वगैरे सगळ्यांची साफ वगैरे करून झालेले तर बनवणार. आणि नंतर मग आम्ही नदी पण जाणार आहोत. सगळ्यांना डुबुकुड्या करायच्या आहेत. तर डुबुकुड्या करून मग हे आता काय आलं लसूण पेस्ट टाकतायत.
टाकायची नाहीये ती, मच्छीला लावायची आलं लसूण.
अच्छा, मच्छीला लावायची असते. अच्छा, मग ते त्याच्याने काय होतं, मॅरिनेट करणार काय तुम्ही?
हा, मग ते वही श्वास येत नाही त्याच्यामुळे.
अच्छा, वैस काय तुमच्याकडं असा व वास येतो का बघा, वैस वास.
ते तुमच्या
तो वैस वास जर तुमच्याकडे येत असेल तर आम्हाला नक्की सांगा.
वशाट वशाट
हा, तर ते वैस वास यायला नको म्हणून अशी आलं लसणाची पेस्ट टाक लावायची असते. थोडं लावून थोडा वेळ थांबायचं असतं, एक पाच मिनटं. त्याच्यावरनं लिंबाची धार सोडायची मस्तपैकी. हा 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 लिंबाची धार सोडलेली आहे.
एकच पुढे टाकली हे बघ ना कसं ठेवलं. बस झालं.
आणि संदेश भाऊ इकडं कौल फ्रायची तयारी करतायत. कौल ठेवलाय बघू शकता घ्या चुलीवर.
तिकडे मावशी चपात्या
नाही, मला मार.
आणि हे आपल्या संदेश भाऊचं परसाव आहे, परसावात बसलेले आहेत साफसफाई करायला माणसं. आणि इकडं मागे त्याचा चूल आहे, त्या चुलीवर ज- अर्ध जेवण बनणार आहे, अर्ध जेवण गॅसवर, जेणेकरून ते पटकन व्हायला पाहिजे. बबली मॅडम त्यांना काही असं चिकन बिकन मच्छी मटन असं त्यांनी काही बनवलेलं आहे, त्या बघतायत कसं बनवणार, कारण आम्ही संडे त्यांच्याकडे जाणार तेव्हा त्यामुळे त्या बघून घेत आहेत. त्यांना बनवायला सांगितलं आहे आम्ही संडेला की मच्छी वगैरे बनवा आणि आम्हाला द्या, तुमच्या हातची पण आम्हाला टेस्ट कळू द्या कशी आहे. तर ते आज पहिल्यांदा बहुतेक मच्छी खाणार आहेत, है ना? हां, आज पहिल्यांदा मच्छी खाणार आहेत. उभ्या उभ्या आयुष्यात त्यांनी पहिल्यांदा मच्छी खाणार आहेत, उभ्या आयुष्यात.
मावळेल ना
तर मग मंडळींनो बघूया थोड्या वेळाने मच्छी फ्राय वगैरे करून मस्तपैकी, आणि मग जेवायला बसूया, ताव मारूया जोरात खाऊन. आता फ्राय करायचं काम चालू आहे.
पहिलं बांगडं फ्राय करेल.
पहिले बांगडे फ्राय करणार. वा, बांगड्याला बघा कसा लोळवला आहे रव्यामध्ये.
ही कोणती भाषा लोलवलंय?
आपली कोकणातली भाषा ही. आ एक नंबर.
टाकू तेल तिकडे.
एक नंबर तुझी कंबर.
अरे वा, बोल, एक नंबर बांगड्याची कंबर. दुसरा पण बांगडा लोळवला, तिसरा बांगडा पण लोळवत आहेत. आणि मस्तपैकी त्याला तेलाची धार लावून त्याला फ्राय करतायत. वाह,
असं व्हायला पाहिजे ना.
हे ओलं नाही करायचं.
नाही, ओलं नाही करायचं ते.
तीन बांग तीन बांगड्यांना चटका देतात मस्तपैकी. आता चटका देतात, ते कुरकुरीत होणार, मस्तपैकी फ्राय होणार आणि एक नंबर बनणार.
थांब जरा बाई, तिला ते बघायचं.
हो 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 हो, छान छान सुंदर.
ए नको, किचन ओटेल खाली.
नको बघ, तू तुटलाय आता.
आणि ह्या मॅडमना पण यांची इच्छा आहे की त्यांना शिकायचं आहे, बघायचं आहे.
नाही तुटलाय, इथे तुटलाय.
इकडे बाई, इथून बघ, तुटलाय तो बघा.
तर जास्त टाकू नका, तवा आपला छोटा आहे.
होईल ना. तेल सोड
सर सर तेल टाकू तू नंतर बघ तू.
बबली तेलाची धार सोडते अजून.
इथून.
अरे एक नंबर. हा हा हा,
एक नंबर तुझी कंबर.
गप इथून.
ही चिमणी.
अच्छा.
असं नाही बोलायचं.
या मोबाईल मी लागला नाही.
तू ठेव का मोबाईल?
ये देखो.
म्हणजे आता आम्ही तंदुरीची तयारी करतोय. ह्या चिकन मसाला फ्राय टाकतोय आता याच्यामध्ये, थोडा मॅरिनेट करायला मसाला टाकतोय, तुम्ही बघू शकता. आमचा मसाला टाकतोय.
आता हे मध्ये आलं त्याचं काय?
अरे ये हा मधी मधी येतोय, आम्हाला डिस्टर्ब करतोय.
इकडे बघ हे सगुना.
तो पण करतोय काय?
तुम्ही पाठव मी.
एकच पॅकेट टाकतो मग, दुसरं नको टाकायला.
ऐ!
व्हिडिओ करतो. मी काळी दिसते, माझी
बस झालं. अरे हा तिखट वाटतंय जास्त, मस्त झणझणीत होणार आहे.
हा वाचच येतोय त्याचा.
मंडळीनो आपला बोंबील बघू शकता, बोंबील बोलतोय सॉरी, बांगडा बघू शकता, मस्त फ्राय झालेला आहे, एकदम कुरकुरीत कुरकुरीत, एक नंबर. नाद करती काय, खायला यावंच लागतंय मंडळी. एक नंबर झालेत फ्राय आपले बांगडे. स्वाती मॅडमने एकदम मस्त झणझणीत केलेले आहेत बांगडे, एक नंबर. मंडळीनो आता आम्ही मस्तपैकी कौल फ्राय करतोय.
खरंच खोटं नाही बोलत आहे.
मी बसलोय तेल टाकायला, संदेश भाऊ बसलाय चिकन टाकायला आणि आमची मंडळी बसले चिकन परतायला.
माझं नाव नाही माहित आहे लोकांना, ते सांग.
आमची मंडळी माहिती आहे, तिचं शिवानी नाव आहे.
आणि मी इथं निरीक्षण करायला आहे.
आणि हे देखरेखीला आहेत ऋषी भाऊ.
कोण खातोय
हा, कोण कोण गपचूप गपचूप खातोय काय
हा, कसं करतायत बघायला.
ते?
बघायला बसलेत.
संदेशाला किती आणली मग?
दोनशे रुपयाची. हो.
हो, खालीच टाकलं. हा बघ, आता झालं, तेलच नाही रे.
मंडळीनं बघू शकता मस्तपैकी आता कौल फ्राय होतोय आमचा आणि झणझणीत वाफेवर शिजतोय.
मंडळीच्या तोंडाला पाणी सुटलं नाही.
इकडे चटका द्यायचा आहे ना पैशाचा.
कशाचा? ए बाबा,
मंडळीनो आमचं जेवण बनवून झालेलं आहे सगळं मस्त एकदम दणदणीत. आणि आता जेवण वाढायची तयारी चालू आहे. ऋषी भाऊ आता प्लेट बनवतोय आणि तुम्ही बघू शकता कसं जेवण एकदम खतरनाक खतरनाक बनतोय. काकड्या बिकड्या एकदम पद्धतशीर कापलेल्या आहेत आणि प्लेट रेडी होती आहे.
तिकडे पाठीमागे जायचं का घेऊन निसर्गाच्या सानिध्यात?
निसर्गाच्या सान्निध्यात आता एक प्लेट दाखवतो तुम्हाला
आवरा, पावणे तीन झाले, साडे.
आणि प्लेट उडाली. मंडळीनो प्लेट बघू शकता कसली भारी झालेली आहे, एक नंबर सजलेली आहे प्लेट एकदम थाटात. आणि आम्ही आता खायला सज्ज आहोत आणि एकदम जोरात ताव मारणार आहोत. हम सब लोग अभी खाना खा रहे हैं, आ जाओ आप लोग भी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.